नमस्कार, मी डॉक्टर दिनकर पतंगे, जत शहर मंडळ भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता. या ठिकाणी मी माझी मनोगत थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करतोय. आज जत नगर परिषद जतची निवडणूक सुरू झालेली आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या जत नगर परिषदच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी आपल्या जत शहरातील एक प्रसिद्ध सुशिक्षित चांगले संस्कारक्षम असलेले व्यक्तिमत्व म्हणजे डॉ.रवींद्र आरळी साहेब हे नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत एकूण अकरा प्रभागामधून तेवीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभे राहिलेले आहे. आज या ठिकाणी स्वतः डॉक्टर आरळी साहेब हे एक चांगले उमदे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याकडं संपूर्ण स्वतःचा कॉलेज, संस्था, इन्स्टिट्यूट, हॉस्पिटल, सांगलीचं हॉस्पिटल सांभाळून नगराध्यक्ष पदासाठी देखील ते जबाबदारी मोठ्या ताकदीने सांभाळू शकतात, तेवढी त्यांच्याकडे क्षमता आहे. आणि हे साध्य करत असताना त्यांना आपल्या जत विधानसभेचे विद्यमान आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य लाभत आहे. आणि त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद डॉक्टर आरळी साहेबांना आहे. त्याच्यामुळं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि कार्यकर्ते देखील मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहेत. आज प्रत्येक मतदारापुढं एक चांगलं व्यक्तिमत्व हे या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि मला खात्री आहे की हे जवळपास एकूण चोवीस उमेदवार, एक नगराध्यक्ष आणि तेवीस नगरसेवक हे मोठ्या संख्येने मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतात. आणि याच्यासाठी मी या जत नगर परिषद कार्यक्षेत्रातील तमाम मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की आपणाला या जत शहराचा कायापालट करायचा आहे, विकास करायचा आहे आणि आपलं बहुमोल मत हे विकासाला द्यायचं आहे. डॉक्टर आरळी साहेब हे राजकीय व्यक्तिमत्व नाही, परंतु एक त्यांच्यासमोर एक मोठं सामाजिक बांधिलकी आणि समाज सुधारक म्हणून किंवा सामाजिक सुधारणा कशा प्रकारे करायचा, त्याचं नियोजन काय आहे आणि तो मायक्रो प्लॅनिंग हे चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. आणि यासाठी मी सर्व मतदारांना विनंती करतोय की आपण आपल्या प्रभागातील दोन नगरसेवक किंवा तीन नगरसेवक आणि नगर अध्यक्ष असे एकूण चोवीस उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावे असे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतोय. आणि काही लोक हे डॉक्टर आरळींच्या बाबतीमध्ये काही निगेटिव्ह बोलतात, वास्तविक त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. डॉक्टर आरळींचा मी जो एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून त्यांचा माझा परिचय आहे आणि तेव्हापासून मी ओळखतोय, त्यांच्याकडे चमक आहे, धमक आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये ते अग्रेसर आहे. आणखी किती जरी जबाबदाऱ्या दिल्या तर मोठ्या ताकदीने ते पेरू शकतात आणि त्यांच्यासाठी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहेत आणि त्यांचं भरपूर सहकार्य त्या कार्यकर्त्यांना दिलं जात आहे. कार्यकर्ते देखील डॉक्टर आरळी साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. वास्तविक आमदार साहेबांचाच मोठा आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळं ही जत नगर परिषदेची निवडणूक हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवायची आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या जत नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा एकशे एक टक्का हा फडकवला जाणार आहे. आणि हे करण्याकरता माझ्या तमाम जत मतदारसंघातील या जत नगर कार्यक्षेत्रातील मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती आहे की आपण आपलं बहुमत मत हे विकासाला देऊन आपल्या या भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी निवडणुकीत उभा राहिले, यांना भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी आपणास हात जोडून विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी.